नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रताप वसंत पाटील, राहणार सोनी, मुक्काम पोस्ट सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो पाच पंच्याऐंशी एकोणपन्नास. माझ्याकडं सुपर वराय सुपर सोनाकाची एक एकर व्हरायटी आहे. गेली पंचवीस वर्ष झाली मी शेती करतोय, द्राक्ष शेती करतोय. यामध्ये मला सुपर सोनाकाचा प्लॉट तयार करत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या. यावर्षी मी आयकॉन फोर जी वा फार्मड्रीम ॲग्रोचे आयकॉन फोर जी वापरलेले आहे. यात पंच्याहत्तराव्या दिवशी एक ॲप्लिकेशन दिलेलं होतं आणि नव्वदाव्या दिवशी दुसरं ॲप्लिकेशन दिलेलं होतं. यामध्ये तुम्ही बघू शकताय की काडीची जाडी, डोळ्यांची साईज, डोळे वगैरे अगदी टपोरे झालेले आहेत. काडी पण काडीला जाडी पण चांगली आलेली आहे आणि काडी शेंड्यापर्यंत पिकलेली आहे. ह्या आयकॉन फोर जीचा परिणाम आहे हा. मी हे आयकॉन फोर जी वापरलेलं आहे, तुम्हीही वापरा. गेल्या चोवीस वर्षामध्ये मला बरेच अनुभव आले, पण यावर्षीसारखा खडतर अनुभव कधी आला नाही. यावर्षी काडी तयार करत असताना आणि परिपक्व करत असताना बऱ्याच नैसर्गिक समस्या आल्या, परंतु या नैसर्गिक समस्येवरती सुद्धा आयकॉन फोर जीनं मात केली आणि माझी काडी एकदम छान तयार झाली आहे. मला गॅरंटी आहे की शंभर टक्के मा या काडीमधून फळचटणीला माल पडणार आहे. जय हिंद,
शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकाल?
जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकऱ्यासाठी मी सांगू इच्छितो की आयकॉन फोर जी हा प्रोडक्ट आपण कमीत कमी दोन वेळा तर वापरला पाहिजे. साधारणपणे सत्तर ते पंच्याहत्तर दिवशी एक आणि पंच्याऐंशी ते शंभर दिवसापर्यंत दुसरं ॲप्लिकेशन केलेलं अधिक चांगलं होईल. तुम्हाला काडीमध्ये परिपक्वता मिळेल, पानांची साईज चांगली मिळेल, पानांची जाडी चांगली मिळेल, पानावरची काळोखी वाढेल. एकंदरीत सर्व शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त याचा उपयोग करून आयकॉन फोर जीचा लाभ घ्यावा, आपल्या काडी मॅच्युरिटीमध्ये सुधारणा करून घ्यावी.